इज्जत जाण्याची शक्यता आहे. नारीचं प्रत्येक आभूषण महत्त्वाचं आहे, ते तिने जोपासावं. माझी आपणास हात जोडून प्रार्थना आहे, हात जोडून विनंती आहे. आपल्या मुलींना नाही काही शिकवलं तरी चालेल, तिला भाकर नाही करता आली तरी चालेल, तिला फक्त एकच सांगा, अंग झाकणे आपली संस्कृती आहे, अंग दाखवणे नाही. आणि जर तुम्हाला ही गोष्ट खोटी वाटत असेल तर इतिहास उचला आणि व्यवस्थित सर्वे करून बघा. या देशात जेवढ्या बलात्कार आणि रेपच्या केसेस आहेत याच्यामध्ये 99% 99 पॉईंट हिंदू समाजाच्या आई बहिणी आहेत, मुसलमान नाहीत. का? ते एकच शिकवतात. काय शिकवतात? आपल्यामध्ये अंग प्रदर्शन करणं पाप आहे म्हणून ते बुरखा घालतात. आम्ही तर जेवढे शॉर्ट कपडे तेवढे सुशिक्षित, बानटपणाचं लक्षण आहे. ताई, असं करू नका. या जगात फार मोठं षडयंत्र चाललं आहे आता, त्याला म्हणतात लव्ह जिहाद. त्याचे सर्वात मोठे पडसाद आपल्याकडे उमटतायत. अरे लव्ह जिहाद आपल्या घरातून चाललाय सध्या. घरामध्ये लव्ह जिहाद, जो 100 रुपये रोजाना कामाला जातो ना, त्याच्या घरात टीव्ही आहे आणि त्या टीव्हीमध्ये दाखवणारे पिक्चर हे व्यवस्थित निरीक्षण करून बघा. जेवढे पिक्चर दाखवले जातात प्रत्येक पिक्चरमध्ये हिंदू समाजाची नटी आहे आणि मुसलमान समाजाचा हिरो आहे. म्हणजे हिंदू हिरोईन आणि मुसलमान हिरो. फक्त एकच पिक्चर निघाला ज्याच्यात मुसलमान हिरोनी होती आणि शीख समाजाचा हिरो होता, पण त्या पिक्चरवरून सुद्धा दंगे झालेत. त्या पिक्चरचं नाव होतं गदर. म्हणजे तुमची इज्जत ती इज्जत आहे आणि आमची काय रस्त्यावर पडली आहे. लव्ह जिहाद आमच्या घरातून शिकवला जातो. प्रत्येक ताईला विनंती आहे, हे नालायक लोक टीका लावून फिरतात, हे नालायक लोक हिंदूंची नावं ठेवून फिरतात आणि आपल्या स्त्रिया आपल्या लेकीबाळी भाळतात. हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. माझी तर तुम्हाला प्रार्थना आहे, इथं जेवढे पुरुष बसलेत ना, प्रत्येक माणूस, प्रत्येक पुरुष, मी नेहमी सांगतो, सर्वात जास्त प्रेम करतो आपल्या आईवर. तो जास्त दिवस आईवर प्रेम करत नाही हो. काही दिवसात त्याच्या प्रेमाचं प्रमोशन होतं. <clears throat> ज्याचं प्रेम आईवर असतं ना, त्याचं प्रेम बाईवर जातं. लग्न झाल्यावर बायकोवर जास्त दिवस प्रेम राहत नाही त्याचं. 2-4 वर्ष पुन्हा प्रेमाचं प्रमोशन होतं. बायकोला दवाखान्यात नेतो, दवाखान्यात गिरक्या घालतो. एक नर्स धावत येते आणि सांगते, दादा तुम्हाला मुलगी झाली. पुन्हा प्रेमाचं प्रमोशन. दीदी तू ज्या दिवशी जन्माला आली ना, अख्खं घर तोंड पिळत होतं, फक्त आनंदानं जिलेबी तुझा बाप वाटत होता. जास्त काही करू नको, बापाची इज्जत सांभाळ म्हणजे झालं. काय सांगतो, काय टाळी नाही वाजवायची, टाळ्या सभेत, कीर्तनात नाही. कीर्तनात जर कीर्तनकाराचं बोलणं आवडलं ना तर हृदयावर करून घेऊन जायचं, तसं जगायचं. पण अलीकडे कसं एक टाळ्या वाजला की कीर्तनकार बी फुलतो. <clears throat> माईबाप माझे फक्त विनंती, तुम्ही माझ्या देवान मला बहीण नाही दिली, तुम्ही माझ्या सर्व बहिणी आहेत. बहिणी असल्या ना मग तुमची इज्जत ती माझी इज्जत आहे. माझी एकच प्रार्थना तुम्हाला, तुम्ही जन्माला आले ना तो बाप दवाखान्यात विचार करतो, अरे आता मी एकटा नाही, माझ्या पोटी पोरगी जन्माला आली, हिचं लग्न करावं लागेल, हिला पैसा द्यावा लागेल, हिच्या लग्नासाठी मला कष्ट करावे लागतील, अरे हिचं लग्न केलं पाहिजे. कधी विचार करतो तो? तुम्ही जन्माला आले त्या दिवशी. फक्त विचार नाही करत, तसा जगतो तसा वागतो. अरे तळ हाताचा पाळणा करतोय, नेत्राचे दिवे करतो, राबराब राबतो, एक एक रुपया कमवतो, बँकेत भरतो. का? माझ्या बायडीचं लग्न करायचंय, एक एक रुपया बँकेत भरतो, 20 वर्ष तुमच्या लग्नाचं स्वप्न पाहतो. या गरीब भावाच्या फक्त एका प्रश्नाचं उत्तर द्या. एखाद्या पोराचा 20 दिवसाच्या प्रेमासाठी जर बापाचं 20 वर्षाचं प्रेम सोडून जात असाल ना, तर कोणाबरोबर जाण्यापेक्षा थोडंसं जर खान घरी झोपून राहा. किमान माझा बाप समाजात ताटमानेन जगेल, त्याला खाली मान नाही टाकावी लागणार. संस्कारहीन आपलं जीवन झालंय, असं करू नका. जास्त काय नाही मागणार तुमच्या हिंदू धर्मात तर भावाने बहिणीकडे मागूच नाही, पण मी जरा वेडा भाऊ आहे, माझ्या दोन मागण्या आहेत तुमच्याकडे. पहिली, लग्न होस तर आपल्या मायबापाला मोबाईल मागू नका. आणि दुसरी, कितीही ऊन असू द्या, तोंड बांधून घराच्या बाहेर जाऊ नका. या देशाची पिढाच गेली. अरे बापाच्या समोर पोरगी दुसऱ्याच्या मोटरसायकलवर तोंड बांधून जाते, बापाला कळत नाही माई पोरगी चालली असं. खरी सुरुवात इथून आहे. हे दुर्दैव आहे. एक पोरीनं मला व्हॉट्सअपवर चॅटिंग केली, म्हणजे चेहरा का बांधतो माहिती आहे का? म्हटलं नाही. अहो म्हणे सूर्याचे किरण प्रखर असतात, आमच्या चेहऱ्यावर पुटकुड्या होतात, काळे डाग पडतात. म्हटलं येडी, सूर्याच्या किरणानं पडलेले डाग कुठल्या शॅम्पूनं नाही तर साबणानं धुवून टाकशील, पण जर तोंड बांधून फिरली आणि कोण्या नालायकानं तुझ्या आचरणाला डाग लावला, तुझ्या खानदानी बर्बाद होतील, पण तो डाग कधी धुतला जाणार नाही. आपलं आचरण शुद्ध असलं पाहिजे. माईबाप, मला फक्त एकच सांगायचं आहे, इतके भयानक गोष्टी या देशामध्ये आता चालल्यात. श्रद्धेचं मी भांडवल करणार नाही, पण मी सांगेन, श्रद्धेची जर टिकलीवर श्रद्धा राहिली असती तर श्रद्धा 100 आणि 100% टिकली असती, पण तिची टिकलीवर श्रद्धा नव्हती, म्हणून श्रद्धा टिकली नाही. सध्या तर फार मोठं चालू आहे.